नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 68, 8 मार्च, जागतिक महिला दिन. आज सगळीकडे जागतिक महिला दिन साजरा केला जातो. कुठं इंग्लंडमध्ये काही स्त्रियांनी त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांना तोंड फोडण्यासाठी कोर्टाकडे धाव घेतली होती. त्यांच्या बाजूने जो कौल दिला गेला तो दिवस महिलांची अस्मिता जागरूक करण्याला उजाळा देण्यात आला वगैरे. हळूहळू म्हणजे त्यांना सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने अधिकार देण्यात आले वगैरे वगैरे. पण आपल्याला म्हणजे किती विस्मरण झालं आहे की भारतवर्षात आपल्या परंपरेचे, श्रेष्ठ परंपरेचे आपल्याला विस्मरण होणं म्हणजे किती वाईट गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे. कारण पूर्वकाळात स्त्रियांना समानच हक्क होता. निसर्गाने निर्माण केलेली ही दोन चाकं आहेत, यातला कुणाला कमी आणि कुणाला अधिक असं नव्हतंच. वैदिक मंत्राचे फळ मिळवण्यासाठी वैदिक धर्माचरणाने प्राप्त होणारी शुद्धता, सुचिता फक्त अभिप्रेत होती. स्त्री पुरुष दोघांकडूनही ती तेवढीच अपेक्षित होती. आणि स्त्रियांच्या सर्वांगीण प्रगतीच्या व सुरक्षिततेच्या दृष्टीने विचार केला तर तो पूर्वकाळ सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा लागेल इतका सुंदर होता. कारण त्याच्यात शंकाच नाही. व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होता. शिक्षणाचा जो प्रधान हेतू होता की व्यक्तिमत्व घडवणं, हे सर्वांचंच घडवलं जात होतं. त्याच्यात स्त्री पुरुष भेद नव्हता. कारण शिक्षणाची आखणी करतानाच प्रत्येकाची वैयक्तिक कुवत, अभिरुची याचा विचारात घेतला जाई. त्याच्यात शिक्षणात मुलगा आणि मुलगी असा भेद बिलकुल व्हायचा नाही. कारण ज्ञानाला हे माहिती नसतं ह्याचं लिंग कुठलं आहे, जो ज्ञान घेणार आहे त्याचं. त्यामुळं तो विचारच आपल्या पूर्वजांनी शिक्षण संस्कृतीत मांडलेला नाही. अर्थात शिक्षणात संस्कृती संवर्धनास अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले जाई. आणि म्हणूनच स्वसाधनेने अनेक स्त्रियांनी काही बळ, सामर्थ्य प्राप्त केले होते की भले भले त्यांचे कर्तृत्व आजही वाखाणतात. अशा अधिकारी स्त्रियांचा म्हणजे अधिकार हजारो वर्ष झाली तरी समाज मनावर विलक्षण पकड करून ठेवलेला आहे. घोषा, लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी, जवळजवळ 27 महिलांच्या ऋचा वेदांमध्ये आलेल्या आहेत. अर्थात अगदी अलीकडच्या काळातल्या अशा अधिकारी स्त्रिया वेळोवेळी आहे पाहायला मिळतात. अहिल्यादेवी, भगिनी निवेदिता, कलावती आई, समर्थांच्या वेणास्वामी, अक्कम्मा देवी आणि अगदी अलीकडल्या ह्या भगवती सोनामाता हे इत्यादी ह्या स्त्रिया निश्चितच म्हणजे काय म्हणतात प्रातस्मरणीय आणि उत्तम अशा आहेत की ज्यांचं वर्णन महती गाऊ तेवढी थोडी आहे. अगदी द्रौपदी पंचकन्या स्मरे नित्यम म्हणलं जातं, अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी ही 5 कन्यांना महत्त्व देऊन त्यांचं नित्य स्मरणीय आहेत, प्रातस्मरणीय आहेत असं त्यांची महती गायली जाते. कारण का तर रावणासारख्या बलाढ्य माणसाची पत्नी असूनसुद्धा हे तू चुकतोय, तू अनीतीने चालला आहेस असं नवऱ्याला धाडसाने दाखवायचं काम मंदोदरीने वेळोवेळी केलेलं आहे आणि म्हणून तिची उत्तम श्रेष्ठ स्त्रियांमध्ये वाखाणणी झालेली आहे. तिने आपली नैतिकता सोडता कामा नये हे त्याला दाखवून दिलं, तू चुकतोयस कुठं ते, म्हणजे हे तिचं तेज कुठं लपलं नाही. आणि कोणत्याही क्षेत्रात थोडक्यात त्याही काळात स्त्रिया पुढं नव्हत्या, अनेक क्षेत्रात स्त्रिया ह्या पुढंच होत्या. अत्याचाराविरुद्ध वेळोवेळी त्यांनी निषेध नोंदवला, बंड केलं, स्वसामर्थ्याने श्रेष्ठत्व गाठलं. अशा सर्वच स्त्रिया वंदनीय ठरल्या, प्रातस्मरणीय ठरल्या. आजच्या काळात धर्म प्रचाराच्या क्षेत्रात सुद्धा भगवती सोनामातांच्या आशीर्वादाने पंचसारघात मार्गाच्या प्रचारात श्री गजानन महाराजांच्या कृपेने अनेक स्त्रिया आहेत, त्यांचा सहभाग हा वाढतोय. पंढरपुरातील महिलांचा जो काही खारीचा वाटा आहे त्याच्यात निश्चितच तोही मौल्यवान वाटतो किंवा तो त्यांना समर्पित. आजच्या दिवसाच्या औचित्याने सर्व क्षेत्रातल्या स्त्रियांना, कर्तृत्ववान स्त्रियांना, त्यांच्या कर्तृत्वास, त्यांच्या खंबीरतेस, धैर्यशीलतेस शतशः प्रणाम. वेदवती स्त्री शक्तीचा त्यानिमित्ताने आपण जय जयकार करूया. जय जय सोनामाता की जय, जय गायत्री देवी की जय.